श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. नवरात्र म्हणजे नवरात्रींचा सण आणि हा सण संपूर्ण भारतात आणि जगभरातल्या हिंदू समाजात भक्तिभावाने आणि मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हे नऊ दिवस देवी दुर्गेच्या विविध रूपांची पूजा केली जाते. हिंदू पंचांगानुसार यंदा शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही प्रतिपदा तिथी तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी संपेल. प्रत्येक वर्षी आपण नवरात्र खूप श्रद्धेने साजरी करतो. नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि दहाव्या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा हा सण साजरा केला जातो. पण यंदाचा दोन हजार पंचवीसचा नवरात्र थोडासा खास आहे. यावेळी नवरात्र नऊ दिवसांपुरतं मर्यादित न राहता संपूर्ण दहा दिवस चालणार आहे. अशा प्रकारचा योग फार क्वचितच घडतो आणि तो अतिशय शुभ मानला जातो. पंचांगानुसार यंदा शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीसह संपेल. यावेळी नवरात्रीमध्ये एक खास योग तयार झालेला आहे. तृतीय तिथी दोन दिवस येणार आहे, चोवीस आणि पंचवीस सप्टेंबरला, आणि त्यामुळे यंदाची नवरात्र दहा दिवसांची होणार आहे. तर जे एक दुर्मिळ आणि शुभयोग मानला जातो. महानवमी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे आणि या दिवशी दुर्गेचं शेवटचं रूप सिद्धिदात्री या देवीची पूजा केली जाते. तसेच अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन, भंडारा, हवन यासारखे धार्मिक विधी पार पडतात. शास्त्रांमध्ये सांगितलं आहे की एखादी तिथी जर वाढली तर ते शुभ मानलं जातं आणि जर तिथी कमी झाली तर ते अशुभ समजलं जातं. यंदा तृतीया तिथी वाढत आहे, जो एक चांगला संकेत आहे. याचा अर्थ असा घेतला जातो की येणारा काळ हा शुभ असेल, देश आणि समाजात सुख, समृद्धी आणि शांतता येईल. तर या नवरात्रीत माता दुर्गेचं आगमन हत्तीवरून होणार आहे. हत्ती हा शांती, समृद्धी आणि ज्ञानाचं प्रतीक आहे, त्यामुळे हे आगमन अत्यंत शुभ मानलं जातं. समाजात चांगले बदल, स्थैर्य आणि सकारात्मकता येईल असा विश्वास आहे. यावर्षी नवरात्र दहा दिवस चालणार असल्याने भक्तांना देवीची पूजा करण्यासाठी अधिक वेळ मिळेल. यातून भक्ती आणखी बळकट होईल आणि आई दुर्गेच्या प्रत्येक रूपाची मनापासून पूजा करता येईल. दहाव्या दिवशी देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी विशेष पूजा करणं देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. या नवरात्रीत देवीच्या प्रत्येक रूपाशी एक विशिष्ट रंग जोडलेला असतो. कोणत्याही दिवशी कोणत्या रंगाची साडी घालायची, कोणत्या रंगाच्या बांगड्या वापरायच्या यालाही मोठं महत्त्व असतं. काही रंग असे असतात जे नवरात्रीमध्ये चुकूनही वापरू नयेत, कारण त्यांचा परिणाम नकारात्मक मानला जातो.
आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणत्या रंगाची साडी घालावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात आणि कोणते रंग टाळावेत याबद्दलची सविस्तर माहिती शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. शारदीय नवरात्र हा आपल्या हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे. हा सण अश्विन महिन्यात शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत साजरा केला जातो. नवरात्र म्हणजे देवी दुर्गेच्या नऊ शक्ती स्वरूपांची भक्तिभावाने पूजा करण्याचा काळ असतो. तर या नऊ दिवसात देवीच्या प्रत्येक रूपाची विशेष पूजा केली जाते आणि या प्रत्येक दिवसासाठी एक विशिष्ट रंग ठरलेला असतो. हे रंग फक्त परंपरेपुरते मर्यादित नाही, तर त्यामागे एक आध्यात्मिक अर्थ सुद्धा आहे. प्रत्येक रंग देवीच्या एक विशिष्ट गुणाचं आणि शक्तीचं प्रतीक मानला जातो. असंही मानलं जातं की नवरात्रीमध्ये त्या त्या दिवसांचा शुभ रंग परिधान केल्याने देवीचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नवरात्रीच्या नऊ दिवसात कोणत्या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे किंवा साड्या घालायच्या आणि त्या दिवशी देवीच्या कोणत्या रूपाची पूजा केली जाते. आपल्या जीवनात जर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असेल तर कोणतेही संकट आपल्याला त्रास देऊ शकत नाही. म्हणूनच नवरात्रीच्या या काळात आपण आपल्या कुलदेवीची भक्ती करत असतो. कुलदेवी आपल्या कुळाचं रक्षण करते आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदवते. आपण घटस्थापना केली असेल किंवा नसेल तरी त्या त्या दिवशीचे शुभ रंग जरूर परिधान करा. हे कपडे देवीला आपली श्रद्धा आणि समर्पण दाखवण्याचं एक साधन मानलं जातं. म्हणून या नवरात्रीमध्ये योग्य रंगाचे कपडे घालून मनापासून देवीची उपासना करा, कारण श्रद्धा असेल तिथे देवीचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. यावर्षी घटस्थापना बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारच्या दिवशी होणार आहे आणि या दिवशीचा शुभ रंग आहे पांढरा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. पांढरा रंग म्हणजे शुद्धता, शांतता आणि निरागसतेचे प्रतीक आहे. तेवीस सप्टेंबर मंगळवार या दिवशीचा रंग आहे लाल आणि ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. लाल रंग उत्साह, प्रेम आणि शक्तीचं प्रतीक आहे. चोवीस सप्टेंबर वार बुधवार या दिवशीचा रंग आहे निळा आणि चंद्रघंटा देवीची पूजा या दिवशी केली जाते. निळा रंग श्रद्धा, विश्वास आणि ऊर्जेचं प्रतीक मानला जातो. पंचवीस सप्टेंबर वार गुरुवार या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करू शकता. या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा होते. पिवळा रंग आनंद, आशा आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. सव्वीस सप्टेंबर शुक्रवार या दिवशीचा शुभ रंग आहे हिरवा आणि पूजा केली जाते स्कंदमाता देवीची. हिरवा रंग निसर्ग, प्रेम, माया आणि समृद्धीचं प्रतीक आहे. सत्तावीस सप्टेंबर वार शनिवार या दिवशी रंग आहे राखाडी. कात्यायनी देवीची पूजा या दिवशी केली जाते. राखाडी रंग म्हणजे स्थैर्य, शिस्त आणि गांभीर्य दर्शवतो. अठ्ठावीस सप्टेंबर वार रविवार या दिवशी रंग आहे केशरी आणि कालरात्री देवीची पूजा या दिवशी केली जाते. केशरी रंग धैर्य, ताकद आणि आध्यात्मिक जागृतीचं प्रतीक आहे. एकोणतीस सप्टेंबर वार सोमवार आठव्या दिवशीचा रंग आहे मोरपंखी आणि पूजा केली जाते महागौरी देवीची. मोरपंखी रंग हा सौंदर्य, शांती आणि समृद्धीचं प्रतीक आहे.
तीस सप्टेंबर वार मंगळवार, नवव्या दिवशीचा रंग आहे गुलाबी आणि या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. गुलाबी रंग हा प्रेमळ, जिव्हाळा आणि सौम्यता दर्शवतो. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीचे सौंदर्य आणि भक्तिभाव दर्शवण्यासाठी अनेक स्त्रिया सोळा शृंगार करतात. या शृंगारांमध्ये बांगड्यांना खूप महत्त्व आहे, कारण देवीला हातात बांगड्या असलेला साज खूप प्रिय आहे आणि त्यामुळे नवरात्रीमध्ये हातात बांगड्या घालणं शुभ मानलं जातं. या काळात फक्त दोन रंगाच्या बांगड्या तुम्हाला परिधान करायच्या आहेत, हिरव्या आणि लाल रंगाच्या. हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या सौभाग्य, समृद्धी आणि निसर्गाचं प्रतीक मानल्या जातात आणि लाल रंगाच्या बांगड्या प्रेम, शक्ती आणि उत्साहाचं प्रतीक आहे. त्यामुळे या दोन रंगाच्या बांगड्या नवरात्रीत महिलांनी आवर्जून घालाव्यात. एक गोष्ट लक्षात ठेवावी, फक्त काचेच्या बांगड्याच घालाव्यात. मेटल, प्लास्टिक किंवा पितळीसारख्या इतर रंगाच्या किंवा इतर प्रकारांच्या बांगड्या या काळात घालू नयेत, कारण आपल्या धर्मशास्त्रामध्ये काचेला पवित्रतेचे प्रतीक मानलं जातं. काचेच्या बांगड्यांमुळे मन शांत राहतं आणि सकारात्मक विचार निर्माण होतात. नवरात्रीमध्ये जर तुम्ही हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घालत असाल तर ते देवीला श्रद्धा अर्पण करण्याचा एक सुंदर मार्ग आहे. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रियांनी या दोन्ही रंगाच्या बांगड्या परिधान करून देवीची कृपा मिळवावी. आता बघूयात नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कुठले रंग टाळावेत, म्हणजे ज्या रंगाच्या साड्या, कपडे किंवा बांगड्या या दिवसात घालू नयेत. जर तुम्हाला रोजच्या विशिष्ट रंगाच्या साड्या घालणं शक्य नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही सोप्या, शुभ आणि स्वच्छ रंगाचा पर्याय निवडू शकता. पण काही विशिष्ट रंग मात्र नवरात्रीत अजिबात वापरू नयेत, कारण त्यांचं आध्यात्मिक दृष्टिकोनातनं महत्त्व वेगळं आहे. सर्वात आधी काळा रंग हा रंग अंधार, नकारात्मकता आणि अशुभतेचं प्रतीक मानला जातो. नवरात्रीचा काळ हा तेज, भक्ती आणि सकारात्मक ऊर्जा आणि शुभतेचा असतो आणि त्यामुळे काळ्या रंगाचे कपडे, साड्या, बांगड्या किंवा अन्य ॲक्सेसरीज अजिबात वापरू नयेत. दुसरा रंग म्हणजे फिकट तपकिरी किंवा मळकट रंग. तर या रंगामध्ये उत्साह कमी जाणवतो आणि ते नवरात्रीच्या शुभ आणि ऊर्जावान वातावरणाशी जुळत नाही, म्हणून असे उदास, गडद किंवा फिकट मळकट रंग टाळावेत. नवरात्रीत शक्यतो उत्साही, तेजस्वी आणि शुभ रंगच वापरावेत, जसे की लाल, पिवळा, हिरवा, निळा, गुलाबी, केशरी, जांभळा, मोरपंखी आणि डिझाईन असलेला पांढरा. पांढऱ्या रंगाची साडी घालायची असेल तर ती संपूर्ण प्लेन घालायची नाही, त्यामध्ये थोडंसं डिझाईन किंवा काठपदर किंवा दुसऱ्या रंगाची झाक असलेली साडी निवडावी, कारण संपूर्ण पांढरा रंग काही वेळेला शोककाळाशी जोडला जातो. तर या प्रकारे आपण नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कोणते रंग परिधान करावेत आणि कोणते नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेतली. योग्य रंग वापरल्याने देवीची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि आपल्यातील सकारात्मक ऊर्जा वाढते असं मानलं जातं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.